Audio Jungle. Audio Jungle.
देशातील खेड्यांमध्ये गावकऱ्यांसाठी काम करणाऱ्या अनेक संस्था आहेत. त्यातील एक संस्था म्हणजे स्वदेश फाउंडेशन. स्वप्नातील आदर्श गाव घडवणारा एक निरंतर प्रवास, स्व से स्वदेश हे ब्रीदवाक्य रॉनी स्क्रूवाला आणि जरीना स्क्रूवाला यांनी स्वदेश फाउंडेशन ही संस्था काढली व एका खडतर प्रवासाला सुरुवात केली. ग्रामीण भागातील जीवनमान कसे सुधारेल याकडे लक्ष देऊन कामाला सुरुवात या संस्थेने केली. पेठ तालुक्यातील बोरीची बारी, बेलपाडा, गायधोंड, कोपुर्ली, डोमखडक, कापूर्णे, काळूने या गावातील गावकऱ्यांच्या सहकार्याने पाणी योजना, फळबाग लागवड, बांबू लागवड, कौशल्य प्रशिक्षण, बांधकाम प्रशिक्षण, मोतीबिंदू शिबिर, शेळीपालन प्रकल्प अशा अनेक योजना राबवत गावच्या विकासाला हातभार लावत आहेत. त्याचप्रमाणे महिलांचे आर्थिक उत्पन्न कसे वाढले पाहिजे त्यासाठी जोडधंदा म्हणून शेळीपालन हा प्रकल्प हाती घेऊन दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी शेळ्यांचे वाटप काळूने येथे करण्यात आले. यावेळी डॉक्टर कोल्हे यांनी शेळीपालन विषयक लाभार्थींना प्रशिक्षण दिले. त्यामध्ये शेळ्यांची काळजी कशी घ्यावी, खुराक व्यवस्थापन, प्रथमोपचार घरच्या घरी कसा करता येईल याबद्दल माहिती दिली. यावेळी स्वदेश टीमचे मोहसिन सय्यद व सहकारी रेवलनाथ जाधव, सुधाकर भुसारे, वसुंधरा गाव विकास समितीचे सदस्य गोपीनाथ धूम, पंडित धूम, विश्वास धूम, सीताबाई धूम, कौशल्या धूम, तरुण वर्ग व गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश खांडवी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.